नाही, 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 वाटणी झालीच पाहिजे. मी या बाया संग एक मिनिट सुद्धा राहू शकणार. अहो, तोंड का बघायला? बोलवा की गावातली चार माणसं. मी बी माझ्या बाबाला फोन लावतो.
बाई, तू ननकी सून हो, सांग शेत कुणीकडचं पाहिजे तुया मनावर.
वरलाकडचं बी द्या आणि खाल्लाकडचं बी द्या.
मग यायना काय भीक मागतील काय तुला सगळं शेत देऊन?
बरं बरं, मग वरलाकडचंच द्या, ते भिजवणीचं आहे.
बाई, मो तर म्हणणं आहे तुम्ही एका जागीच राहा. एका जागी राहिलेलं कसं आहे का ते?
अहो अण्णासाहेब, तुमचं लाख खरं वय, लाख बरोबर वय, पण या दोघीला बी हे कळायला पाहिजे की सकाळी उठलं तो असून माग कर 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 कर, वायली होऊन मिरचू भाकर खाल्लेलं परवडते. बस, तुला नुसता कामाचा कटाळा हाय, खाल्लं की जागीच लांब पडतोस आणि आमच्यावरच उलटा आळ घ्यालीस काय? मी म्हणलो की या आवायचं मला तोंड सुद्धा बघू वाटणार चाललंय म्हणून. आणि राहिला प्रश्न घराचा, तर मला हे ढाळज, वसरी आणि गावात जे आहेत ना दोन फलाट आहेत की नाही, तर पाराकडचं मोठा फलाट पाहिजे. हा, मट्टी शानी हास, आम्ही काय रस्त्यावर राहू काय तुला सगळं देऊन?
बरं, मग कोण कोणात राहणार आहे?
सासू सासरे तर तिच्या संगच राहतील, कारण सासूचं आणि तिचं तर लय जमते की, आणि जमना गेलं तर ते जातील निघून काशीला. पण मी मयामध्ये ठेवून घेणार नाही, मी आता सांगालो सगळ्याला.
होय, पण या मोठ्या माईचं काय करावं?
मोठी माईला घेऊन जा तुम्ही तुमच्या घरी.
आहे बाई, मी तर वाटणी करायला आलोय.
हे कढई इला द्या, हे कढई मी ठेवून घेतो. आणि मया लग्नातले भांडे तर मी ठेवून घेणारच हो, पण घरात जे सगळे भांडे आहेत त्याच्या दोन हिस्से होतील.
आणि बाई लेकीचं कोण करणार आहे?
ही मोठी जाऊ होय की माय, जे सासू सासऱ्याचं शेत खाईल त्याच्यातच बाई लेकी जातील. मग आता येण्याचा काही प्रश्नच नाही. बरं, हे सगळं झालं, पण घरच्या पैशाचा कोणीच इथं विषय काढणार चाललाय की.
कोणत्या पैशाचा बाई?
कारभार करण्याला माहित आहे आम्ही कोणत्या पैशाचं बोलालो ते. कारभार करून कुठं कुठं फलाट घेतलेत, कोणा कोणाला याजानं पैसे दिलेत, सगळं मला माहित आहे. गुनाट्याने त्याच्यात मला हिस्सा द्यायचा, नाही तर मी यायची पोल खोलणार, ते पण पारावर. आता राहिल्यात फक्त दोन म्हशी, तर एक लई दूध देणारी म्हैस मला द्या आणि दुसरी डिवकी म्हैस या डिवकीला द्या.